गुड मॉर्निंग मंडळी. तर आजचा व्लॉग हा हनुमान चालिसाच्या पाठाने सुरू केलेला आहे मी. तर शनिवार होता, मला आणि कारभाऱ्यांना दोघांनाही शनिवार उपवास असतो आणि मी दर शनिवारी हनुमान चालिसेचा पाठ करते आणि मी गेल्या एका वर्षापासून हे पाठ नियमित करत आहे आणि याचे खूप चांगले रिझल्ट येतात. तुम्हीही नक्की करून पहा. तर इथं मी पाठ करत होते. पाठ वगैरे करून लगेच आरती करून घेतली मी. आरती झाली की लगेच आता मला निघायचं आहे आणि स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. तर इथं पूजा करून झाली. तर अशा प्रकारे मी दर शनिवारी माझी पूजा मांडत असते. श्रीरामांचा फोटो, हनुमान चालिसेचा पाठ आणि लगेच हे झालं की मला आता मुलांसाठी डब्बा करायचा होता. तर आज शनिवार असल्यामुळं आम्हा दोघांना उपवास होता, म्हणून मी मुलांसाठी फक्त खिचडी केली होती आणि त्यांना खिचडी फार आवडते आणि हाफ डे शाळेचा असल्यामुळं ते लवकर घरीसुद्धा येतात, त्यासाठी त्यांना हलका फुलका नाश्ता जरी दिला तरी चालतो आणि तशीच खिचडी त्यांची फेवरेट आहे. तर खिचडी वगैरे करून त्यांना शाळेत पाठवलं आणि लगेच मी आणि कारभारी आम्ही दोघे निघालो होतो मंदिराकडे जाण्यासाठी. तर या मंदिराचा जो डिटेल ब्लॉग आहे ना तो तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर भेटेल, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करून घ्या. तर इथे आम्ही आलो होतो आणि हे मंदिर जागृत आहे, त्यामुळे इथं दर शनिवारी खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. तर इथे आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतले आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान अशी हनुमानजीची मूर्ती आहे आणि इथे आल्यानं मनाला खूप शांत असं वातावरण भेटतं आपल्याला. तर इथे दर्शन वगैरे घेतले आम्ही आणि लगेच आता इथून आता हे जे महाराजजी आहेत ना, हे यांनी मला मारुतीरायांच्या चरणातलं नारळ दिलं होतं माझ्या पदरात. तर हा आहे मंदिराच्या बाहेरचा सीन, तुम्ही पाहू शकता. तर इथं शनिदेवाचं मंदिर आहे. हे सगळं झालं की आम्ही लगेच आता निघणार आहोत. त्याआधी थोडा वेळ इथं बसावं असा विचार होता. तर इथं तुम्ही बघू शकता छानपैकी अशी खूप जास्त मुलं येतात, मुली येतात दर्शनासाठी. दर शनिवारी गर्दीच असते आणि इथं महाप्रसाद दिला जातो दर शनिवारी, फराळाचा पण असतो. तर आम्ही दर्शन वगैरे केले आणि हे आहे पूर्ण मंदिर परिसर. इथं भजन वगैरे चालू होते. तर हे महाराजजींनी मला नारळ दिला होता माझ्या पदरात आणि आम्ही थोडा वेळ 5 मिनटं तिथं बसलो की लगेच निघालो घराकडे येण्यासाठी. आणि कारभाऱ्यांना उपवास होता आणि मलासुद्धा उपवास होता, म्हणून मी आता साबुदाण्याची खिचडी बनवते. तर कारभाऱ्यांना जायचं होतं म्हणून खूप गडबडीत बनवावी लागली मला आणि लगेच करून घेते. आणि त्यांना आज जायला पण उशीर झाला, तर मंदिराला जाऊन आल्यामुळं थोडासा वेळच झाला आणि घरातली बाकीची सगळी कामं होती माझी खूप सारी, मी काहीच केलेलं नव्हतं, तसंच गेले होते पूजा करून आणि मुलांना डबा वगैरे करून देऊन की लगेच इथं झालं की लगेच आता त्यांना ताट वाढून द्यायचं आहे मला. तर इथं साबुदाण्याची खिचडी झाली, आता त्यांना ताट वाढून देऊ आणि आपणही फराळ करूयात, नंतर चेंज वगैरे करून कामं करूयात.
तर इथं ताट वाढून दिल्यानंतर कारभारी गेले आणि लगेच मी आता नारळ दिलेला आहे, त्याचा काहीतरी आपल्याला उपयोग करावा लागेल, देवापसला आहे तो आणि कच्चा नारळ मुलं काय खात नाही, त्यामुळे मग मी प्लॅन केलं की उद्या काहीतरी चमचमीत असं बनवा म्हणून सकाळच्या नाश्त्याची तयारी करत होते. इतक्यात मुलं आली आणि मुलं आली की लगेच अभ्यासाला बसली. श्रेया गेली होती तिच्या मैत्रिणीकडे आणि आधी इथं मस्त अभ्यास करत बसला होता. लगेच आता 1-2 तासानंतर याला ट्युशनला जायचं होतं, तर याने अभ्यास केला आणि लगेच मुलं ट्युशनला गेल्यानंतर आज मी बनवते पनीरची भाजी. तर इथं पूर्वतयारी सगळी करून घेतलेली आहे मी. आणि चला आता भाजीला फोडणी देते आणि भेटते पुन्हा. तर भाजी करून घेतल्यानंतर मी लगेच चपात्या वगैरे करून घेतल्या, कारण की मुलं ट्युशनहून यायची वेळ झाली होती ना, आल्या आल्या आधीला जेवायला पाहिजे असतं. तर लगेच पोळ्या वगैरे करून घेतली. इतक्यात कारभारी पण आले होते आणि आज कारभाऱ्यांनी आणली होती जिलेबी. आणि इथे बघा मी ताट वाढून घेतलं, छान अशी पनीरची भाजी आणि खूप टेस्टी झाली होती कणी. आम्ही जेवण वगैरे करून आईस्क्रीम आता एन्जॉय करतो आणि भेटूयात चला पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.